नमस्कार, मी दीपाली. आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर 2025 गुढीपाडवा कधी आहे, तारीख काय, शुभमुहूर्त कोणता, त्याचबरोबर गुढी उभारण्यापाठीमागचे मुख्य कारण कोणते, गुढी कशी उभारावी, त्याचबरोबर गुढीची पूजा कशी करावी, हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. तर चला पाहूया. तर गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी कशी उभारायची याची पूर्ण माहिती माझी मैत्रीण प्रतीक्षा हिने आपल्या दीपाली किचन स्वाद या चॅनलवरती दिलेली आहे. तर हा गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओवरतीच मी 2025 या वर्षी गुढीपाडवा कधी आहे याची पूर्ण डिटेल माहिती देणार आहे. तर चला पाहूया. हिंदू नववर्षाचा प्रारंभ ज्या दिवसाने होतो त्या दिवसाला गुढीपाडवा असतो. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. देशभरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तसाच महाराष्ट्रात देखील गुढीपाडव्याचा सणाला अनन्यसाधारण महत्त्व असते. या दिवसापासून चैत्र नवरात्रीलाही सुरुवात होते. यंदाचा म्हणजेच 2025 या वर्षातील गुढीपाडवा नेमका कधी आहे, शुभ मुहूर्त कोणता, हे सर्व पाहणार आहोत. या वर्षी म्हणजेच 2025मध्ये गुढीपाडवा हा 30 मार्च रोजी साजरा केला जाईल. गुढीपाडवा हा सण मराठी आणि कोकणी हिंदूंसाठी नवीन वर्षाची सुरुवात करणारा उत्सव आहे. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे संकेत देतो. गुढीपाडवा साजरा करण्याची पद्धत: घरोघरी गुढी उभारली जाते, घराबाहेर रांगोळ्या काढल्या जातात, घर सजवले जाते, ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. तर आता आपण शुभमुहूर्त कोणता ते पाहूया. गुढीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्याने हा पूर्ण दिवस शुभ मानला जातो. मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:41 ते पहाटे 5:27. विजय मुहूर्त दुपारी 2:30 ते दुपारी 3:19. संध्याकाळची वेळ संध्याकाळी 6:37 ते 7 वाजेपर्यंत. अभिजित मुहूर्त अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 पासून ते 12:50 पर्यंत. तर या शुभ मुहूर्तावर तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. तर आता आपण पाहूया गुढी का उभारली जाते, गुढी उभारण्यापाठीमागचे मुख्य कारण काय, गुढीची पूजा कशी करावी आणि गुढीपाडव्याच्या दिवशी कोणते शुभ कार्य म्हणजे कोणत्या गोष्टी कराव्यात. चला पाहूया. गुढी उभारण्यापाठीमागचे पौराणिक कारण सांगण्यात येते की चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून नववर्षाला प्रारंभ होतो आणि ब्रह्मपुराणामध्ये संकेत मिळाल्याप्रमाणेच या तिथी रोजी ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली होती. अथर्ववेद आणि शतपथ ब्राह्मण वेदामध्ये याचा उल्लेख आढळतो असं सांगण्यात येते. तर गुढी उभारण्याच्या अनेक कथा आहेत. या दिवशी प्रभू रामचंद्र सीतामाईला घेऊन अयोध्येला परतले होते आणि विजय पताका लावून त्यांचे स्वागत करण्यात आले होते. या दिवशी विष्णू देवतेने मत्स्य अवतार धारण केला होता असेही पुराणात सांगण्यात येते. तर सतयुगाचाही याच दिवशी प्रारंभ झाला म्हणून गुढी उभारण्यात येते असेही सांगण्यात आलेले आहे. तर गुढी कशी उभारावी? पूर्व परंपरागत तुम्ही शिकत आलाच असणार, पण तरीही काही जणांना याची माहिती नसणार, तर त्यांच्यासाठी ही खास माहिती. त्यांनी आपल्या घरी पहिल्यांदाच गुढी उभारत असल्यास मी सांगितलेल्या माहितीचा पूर्ण अभ्यास करावा आणि त्याच्यानुसार ही पूर्ण माहिती ऐकूनच तुम्ही गुढीची पूजा करावी. तर सर्वात प्रथम तुम्ही मध्यम उंचीची व आकाराची लाकडाची काठी घ्या. या काठीच्या टोकाला तुम्ही एखादा लाल, पिवळा अथवा नारंगी रंगाचा कपडा अथवा साडी बांधा. सोन्याचे अर्थात जरीचे काठ असतील तर उत्तमच. काळ्या रंगाचा कोणताही कपडा यासाठी वापरू नये. आंब्याची पाने आणि कडुलिंबाची पाने या साडी वा कपड्याभोवती गुंडाळा. त्यानंतर झेंडूच्या फुलांचा हार याभोवती व्यवस्थित बांधा आणि त्यात साखरेच्या बताशांची माळही अडकवा.
त्यानंतर काठीच्या टोकावर पितळी अथवा चांदीचा तांब्या उपडा घाला. यानंतर आपल्याकडे असणाऱ्या उंच ठिकाणी ब्रह्मध्वजाचे प्रतीक समजण्यात येणारी ही गुढी चांगल्या भावनेने आणि अतिशय सन्मानाने आणि आनंदाने तुम्ही उभारा. तर गुढी उभारल्यानंतर गुढीची पूजा कशी करावी हे आता आपण पाहूया. पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे आणि अंगाला उटणे आणि सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. दरवाजाला ताज्या फुलांचे तोरण बांधावे. एका वेळूच्या काठीला तेल लावा आणि त्याला स्नान घाला. नंतर त्या काठीच्या टोकाला एक केशरी वस्त्र बांधावे. कलशाचा 5 गंधाचे पट्टे ओढावे. त्यानंतर स्वस्तिक काढावे व गजरा बांधावा. घरातून उजव्या बाजूला दिसेल अशा पद्धतीने गुढी उभारावी. हळदी कुंकू व्हावे. धूप दीप अगरबत्ती दाखवून पूजा करावी. त्यानंतर नैवेद्य दाखवून गुढीला नमस्कार करावा. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि पूजनही केले जाते. सरस्वती देवीचे पूजन, शालेय साहित्य, पाटी, वह्या सर्व पूजनाचीही प्रथा आहे. आपण नियमित वापरतो त्या सर्व वस्तूंची फुले वाहून पूजा करावी. काही ठिकाणी पाटी पूजनाचीही प्रथा आहे. हा ब्रह्मपूजनाचा दिवस आहे, त्यामुळे श्री गणेशाय नमः, श्री सरस्वतीये नमः असे लिहून त्यावर सरस्वती काढण्यात येते आणि पाटीचे पूजन करण्यात येते. तर आता मी तुम्हाला गुढी कशी उभारावी, गुढीची पूजा कशी करावी हे पूर्ण माहिती सांगितलेले आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी कोणते कार्य म्हणजे कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे तेही तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा सण आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असा सण आहे. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे, मंगल कार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर अनेकजण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेशही केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर लोक करतात. कोणतेही शुभ कार्य या दिवशी.
केले जाते. तर आज मी तुम्हाला थोडक्यात गुढीपाडव्याविषयी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे गुढीपाडवा कधी आहे, तारीख काय, शुभमुहूर्त कोणता, त्याचबरोबर गुढी कशी उभारावी, गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या गोष्टी आपण खरेदी केल्या पाहिजे, कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजे, हे सर्व आजच्या ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.